Is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, माझं नाव महेश तुकाराम पगार, गाव बोपेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. या प्लॉटची छाटणी तारीख 5 ऑक्टोबर आहे. हा प्लॉट थॉम्सन सीडलेस आहे. या प्लॉटसाठी आपण अक्षय सरांच्या मार्गदर्शनाखाली एसव्ही ॲग्रोचे SV Kitone आणि ड्रिपद्वारे एसव्ही आपलं साईज बिल्डर सोडले आहे. तर SV किटोनचे स्प्रे केल्यानंतर असा प्लॉटमध्ये काळोखी आणि लस्टरला खूप फायदा झाला आणि साईज बिल्डर सोडल्याने साईजसाठी खूप छान मदत मिळाली आहे. तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकताय तसे बदल.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.